हो हो हो
आंघोळी स्नान करतो, नाव चालते.
हो ना, नर्मदेच्या काठी समाधी घेतली.
बाबा, जागा चांगली नाही ही?
कोणती नाही जागा आहे भाग्यवान बरं आपल्या तकदीराची असे.
हो, लय भाग्यवान.
हो.
आपण म्हणतो वा जागाच वा नाही आपल्या तकदीर द्वारा.
दंदन करम ते देवासारखं देवा देवा उतरले आणि.
आशीर्वाद. आता एक पूजा करून टाका एक चांगली.
हा.
एक सत्यनारायण पूजा करा बामणाच्या हाताने आणि एक नारळ बांधायचं, नारळ बस बिलकुल तुमच्या घरात गेली म्हणा हातात.
बरोबर आहे. हा. हा, हो, गिरेमान हटले पाहिजे.
हा बस.
सगळ्यात एक दिवस जाणंच आहे बाबा, राहायला कोणाला.
हो.
वडील वारले माझे 2021 साली.
बाबा गेले.
हो, रामभाऊ नाव होतं.
हं.
जेव्हा त्याला माझ्या तिथं भूमीमध्ये घेऊन गेलो ना तिथं मोक्ष धामलं, तर सारे वानरच वानर होते झाडावर.
हं.
सांगा बाप,
रामनवमीच्या दिवशी मरण झालं.
हा.
रामनवमीच्या दिवशी.
बर.
हो,
हो, केली मागून.
ले देवासारखेच होते ते बी.
हं.
लेकरू असो कोणी असो प्रेमानच बोलायचे. 2021 रामनवमीच्या दिवशी समोर.
हो बाय.
बस का?
चालू
नारळ पाणी नाही माही चहा केला बाबाला, मग मी घेतला.
गृहस्थ संन्यासी का बाबा डायरेक्ट बालपणापासूनच संन्यासी?
बाबाजी पण घोंगडच कपडे काढ, कपडे काढ.
गृहस्थ संन्यासी.
बरं.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
संतांची संगत आहे.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर. मला बी वाटतं एखादा गृहस्थ आश्रम काढावा मी बी स्वतः एखादा. हो ना, नर्मदेच्या काठी आहे इच्छा आहे काढायची.
बाबा. हा आम्हा आहे.
अन्नदान क्षेत्र खोलू म्हटलं एखादा काही हात झाला, नर्मदेची कृपा झाली तर हे का नाही.
हा. हं.
मी आता समजा एखादं कार्य करतो, एखादा मोठा व्यक्ती जर भेटला कोणी तर त्याला जर आपल्या गुण त्याच्यावर काय झालं तर ते होऊ शकते.
हा. हो.
ठीक आहे. बरं, हे जे कार्य करतो मी हे काही पापाचं कार्य थोडं आहे.
नाही नाही.
हा, पुण्यच आहे ना. लोक अंधश्रद्धा म्हणत असेल पण हे पुण्याचं काम आहे. मग किती जीव वाचले बाबा 2010-12 पासून मिलिटरीतून आलो तेव्हापासून मग वैराग्य साधू संत सीतानावर 6 महिने राहिलो मी पातूर तालुक्यात महाराज तिथं काम केलं मी 6 महिने डोंगरात.
हो. हं.
कधी कधी असं वाटतं सगळं सोडून चालले जाऊ, काय पडेल नाही संसारात, मायामोह आहे बाबा.
नाही. मी आता गाणेबाज भगवंताचं नाव घे, बिलकुल आनंद आहे बेटा.
हा,
कोणीकडे बी गेलं तर पाचाला पाणी तिनेच आहे.
हो बरोबर आहे, बरोबर.
हा
हो, ही गोष्ट खरी आहे. बरोबर.
हा सर खरं आहे ते भगवंत आनंद आहे.
बस का?
जीवनसाथी होता ते बायको केली ती गेली, गेली ना, ती गेली ना निघून.
बा त्याच्याबरोबर कशाला जातात. हा.
14 वर्ष झाले अलग झालो पती, आम्ही पती पत्नी दोघं जण.
बरं.
सोनाली नाव होतं तिचं, गेली सोडून.
पण बाबा बाबा म्हणतात किती.
खरं बाबा, आता 14 वर्ष झाले बाबा तिला जाऊन, ती आता काय आता तिचं
आता काय नाही, तुम्ही चिंता करू नका बिलकुल. आता जी तुमची जीत होणारी हार व्हायची नाही
असं का?
हा, ते पा.
आणि जे हसणारा जाणणारा
बस का?
नाही
तुझ्या पायासमोर येणार आहे,
हा,
बरोबर.
बघा तुम्ही.
हो ना बाबा, बरोबर ही गोष्ट.
ते फेरण यायला लागलेत ना आता.
हम्म.
ध्यान साधना करतो मी रातच्या रातच्या 1-1 2-2 वाजता उठून गुरुच्या नामस्मरण श्वासावर लक्ष केंद्रित करून.
हम्म.
चांगले झाले बाबा, तुमचे दर्शन झाले, योगायोगच म्हणावं लागेल, संयोग. आणि एक तर वाचते तुम्ही नर्मदा काठचे तिकडून.
बरं.
हो ना.
आपलं बी सगळं दर्शन आहे.
हो ना, हो ना. सियाराम बाबाचा फोटो दावला तुम्ही, असं वाटलं तुम्ही साक्षात सियाराम बाबाच प्रगटले घरी.
नाही, मी बाबाचं दर्शन बस.
हो.
लय बाबा प्रसिद्ध होते. कोणी बी आले.
लय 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 प्रसिद्ध बाबा ते सियाराम बाबा. हो.
एवढे मी का म्हणतो, लाखो लोकांना इतके लोक आले.
हो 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 लय लाखो लाखो लोक आले होते समावले तेव्हा, खूप पब्लिक जमा झाली होती. बरोबर.
फार घराला त्यांचे फोटो आहे, गजानन बाबा आपले फोटो आहे ना.
हो हो, तसे तसे फोटो सियाराम बाबाचे.
जिथे जेवणची बाबाची सेवा करायची ते लोक आहे का?
हो ना, हो ना, हो ना, बरोबर.
लोक मेल्यामध्ये लावता अगरबत्ती, लोक जिथे जेवणची बाबा लागत.
नाही. हो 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 हो.
एवढे महाराज सखी.
हो ना.
बरं, नमस्कार.
हो.
भेटू तुम्हाला.
बरं बाबा, हो.
बस चहा तुझे कामं जीत होणार आहे आणि पुढं आले म्हणजे मग चाय पिणार.
बरं बाबा.
बस, आणि तुझ्या हाताने दोन कामं होतात.
बरं बरं बाबा, नर्मदे.
हे संतांचा आशीर्वाद. हा, नर्मदे.
हर हर नर्मदे हर.
हा.